बोल. चालू आहे ना.
नानकेट कसे बनवायचे, नानकेटची रेसिपी बनवते मी आता.
हां.
हां, त्यासाठी मी पहिला मैदा घेतलेला आहे एक वाटी.
माझी बायको ना रेसिपी करते नानकेटची.
एक वाटी मैदा घेतलेला आहे,
ओके.
तो मी चाळून घेते आता.
ठेवायला काय?
नंतर एक वाटी बेसन घेते,
ओके.
बेसन पण चाळून घेते.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
साखर घेते, साखर पण चाळून घ्यायची.
बोल.
मी शांता पांडुरंग बोराडे तुम्हाला नानकेटची रेसिपी दाखवते. नानकेट कसे बनवायचे त्याची रेसिपी दाखवते. घेतला एक वाटी बेसन घेतलं, एक वाटी साखर घेतली. व्यवस्थित तिन्ही वस्तू मिक्स करायच्या व्यवस्थित. त्यात थोडे बदाम किसून टाकणार आहे.
त्याच्यात सात आठ बदाम किसून टाकते.
हं.
आता व्यवस्थित
हं.
व्यवस्थित मिक्स करते. नंतर त्याच्यामध्ये एक वाटी, तीच वाटी त्या वाटीच्याच मापाने त्याच्यामध्ये तूप घालणार आहे. हे बघा, आणि त्याच्यातच सगळं व्यवस्थित ते पीठ मळून घेणार. व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला,
हं.
व्यवस्थित मळून घ्यायचं त्याच्यातच, त्याच्यात पाणी टाकायचं नाही बिलकुल.
आता पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे पूर्ण मिक्स करून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करायचं, त्याच्यातच मिक्स करायचं आहे, त्याच्यात पाणी टाकायचं नाही बिलकुल.
हां, एकदम व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
तुपातच आपल्याला तेवढं, तुम्हाला पाहिजे तर तूप घ्या, तेल पाहिजे तर तेल घ्या, तुपातही बनवू शकता, तूप तेलात बनवू शकता. आणि डालड्यात जरी बनवायचे असले तरी तुम्ही तेल अर्धा आणि अर्धा डालडा तरच ते व्यवस्थित होतात, नाहीतर कडक होतात. काही लोकांना डालडा तूप नसलं त्यांच्याकडं तर ते डालडात बनवतात. मग ज्यांना डालड्यात बनवायचे असले तर त्यांनी डालडा अर्धा आणि अर्धा तूप, म्हणजे दोन्ही मिक्स करून एक पेढा घ्यायचा. हा गोळा तयार झाला.
ओके, बराबर केला.
अशा पद्धतीचा हा गोळा तयार झाला.
अरे वा, एक एक नंबर.
आता आपण त्याचे आता आपण त्याचे छोटे छोटे नानकेट बनवूया.
गो अरे बापरे, असं आहे का? ओके ओके.
आता आपण छोटे छोटे नानकेट बनवूया त्याचे, असे गोळे करायचे.
अशा पद्धतीने एकसारखे नानकेट तयार करायचे. हे बघा, असं व्यवस्थित तूप लावून घ्यायचं त्याला आणि नंतर त्याच्यामध्ये नानकेट ठेवा. याच्यामध्ये असे नानकेट ठेवते, थोडे लांब लांब ठेवायचे, हां, सुटसुटीत झालं.
आणि ते काय आहे तिकडं ते बनवून ठेवले का?
हे बनवून ठेवलं दुसरं
आता तयार करणार आहे का? ओके, ठीक आहे. हे बघा, हे असे आता ओव्हनमध्ये ठेवणार आहे.
ठेवणार.
ओव्हन तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे चालू.
किती ठेवायचं ते पण दाखवा.
वन एटी वन एटीवर पाच मिनिटाने गरम करून घेऊया.
तयार झालेले आता मी ओव्हनमध्ये ठेवते, ते ठेवते.
ढकल. Okay okay. One eighty degree वीस मिनटं ठेवण्यात आले आहे.
प्रिंटर झालाय, तुला फोन केलता त्याने?
वीस मिनटं टायमिंग लावला.
प्रिंटर झालाय तुझा? हा, सेन्सर टाकला त्याने आणि खूप दिवस झाले तो बंद होता, तर त्याला आता चालूच ठेवायला सांग कस्टमरला, इंक पण ब्लॉक झालते त्याची.
आता स्टार्ट करायचं.
तू माझ्याकडेच आणलाय.
स्टार्ट झालेला आहे.
माझा एक लॅपटॉप झालाय, माझे दोन लॅपटॉप डेड आहे. तुला वाटलं त्यात नाही झाला तो.
हे बघा,
आणलाय, मी येतो दुकानावरती मग. येतो ये ये आपण चेक पण करू दुकानात. हा, ठीक आहे, चालेल.
वीस मिनटं ठेवतो आहे, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो.
आहेत.
टीव्ही आला नाही आता किती.
हं.
हे बघा, नानकेट तयार झालेले आहेत. नीट बघा, हे बघा, हे बघा, ही बघा काढते आता शांता पांडुरंग बोराडे हिच्या हिने आता काढून ठेवत आहे.
हा नानकेट बघा कसा खुसखुशीत झालेला आहे.
खाऊन दाखव ना तिथं.
हा कसा नानकेट खुसखुशीत झालेला आहे, एकदम तोंडात टाकला का विरघळतो.
बघ हां, चायला मला कोण द्यायचं बाबा. आईला मजा आहे तुझी मग. अरे वा वा वा, आयुष्य आयुष्यभर खतरनाक बाई आहे बाबा हे. डेंजर एकदम, एक नंबर. ओके, भारी करते ना. तिला आता साडी घ्यायला लागेल नवीन.
तुम्ही घेणार आहेत का?
हा बघा.
झोपत नाही.
असे नानकेट तुम्ही पण तयार करा.
त्रास देतो. हा, वैताग्या झालेला.
आणि हां,
आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, my camera YouTube channel subscribe करा, शेअर करा. अजून काय तयार झालेले आहेत बोलले ना.
हे बघा असे.